नमस्कार, मी सौरभ कोरटकर. स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनची सुरुवात एका मोठ्या बातमीने. जमीन घोटाळ्या प्रकरणी Jharkhand चे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांची ईडीकडून चौकशी करण्यात आली आहे. ईडीकडून हेमंत सोरेन यांना अटक होण्याची दाट शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर हेमंत सोरेन यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. आणखी माहिती घेऊया आपले प्रतिनिधी सोमेश टोलगेकडून. सोमेश,
आज Jharkhand चे मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना कधीही अटक होऊ शकते. त्यांनी नुकताच राजीनामा दिलेला आहे, त्यामुळे हेमंत सोरेन हे माजी मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यांच्या पत्नी त्यांच्या जागेवर मुख्यमंत्री होती. यापूर्वी असं आपण याला इतिहासाची पुनरावृत्ती म्हणू शकतो, कारण लालू प्रसाद यादव यांनीही अशा प्रकारे ज्यावेळी यंत्रणांनी त्यांच्यावरती अटकेची टांगती तलवार ठेवली होती तेव्हा आपल्या पत्नीला मुख्यमंत्री करून कारागृहाचा रस्ता पत्करला होता. आणि आता हेमंत सोरेन हे Jharkhand चे दुसरे माजी मुख्यमंत्री असतील, त्यांना अटक केली जाईल. यापूर्वी मधु कोडा यांना अटक करण्यात आली होती. कोळसा खाणींशी संबंधित एका घोटाळ्या प्रकरणी अटक केली जाते. अवैध मालमत्ता तसंच अवैध पद्धतीने केली जाणारी कोळसा खाणींची तस्करी आणि या तस्करीशी संबंधित एका कंपनीशी हेमंत सोरेन यांचे हितसंबंध गेलेले होते असा आरोप करण्यात आलेला आहे. हेमंत सोरेन यांची गेले अनेक दिवस ईडीकडून छाननी सुरू होती. त्यांच्या दिल्लीतील घरी छत्तीस लाख रुपये जप्त करण्यात आले होते. हे देखील ऐतिहासिक आहे की एका मुख्यमंत्र्याच्या घरी अशा प्रकारे इतक्या मोठ्या प्रमाणावर रोकड जमा करण्यात आली.
ठीक आहे
त्यामुळे आता त्यांची अटक निश्चित आहे, परंतु घटनात्मकदृष्ट्या मुख्यमंत्र्यांची अटक होण्याऐवजी मुख्यमंत्री म्हणून आपल्या पत्नीला नियुक्त करून सोरेन अटकेत झाले आता स्पष्ट झालं.
ठीक आहे ठीक आहे बरोबर. सोमेश, धन्यवाद या माहितीबद्दल. तर या सगळ्या घडामोडींबद्दल काही नेत्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आल्या विविध पक्षातून ते पाहूयात.
राज्य में भाजपा की जो साजिश थी कि पिछले दरवाजे से हमें शासन चलाना है, हमें यहाँ प्रेसिडेंट रूल लागू करना है, इस साजिश को हम लोगों ने नाकाम कर दिया है. हम लोगों ने बहुमत के साथ समर्थन पत्र हम लोगों ने अपना नेता परम आदरणीय चंपाई सोरेन जी को Jharkhand आंदोलनकारी, Jharkhand टाइगर के नाम से जाने जाने वाले वरिष्ठ हमारे Jharkhand मुक्ति मोर्चा के नेता को हम लोगों ने अपना नेता चुना है.
देखिए, हमारे मुख्यमंत्री आदरणीय हेमंत सोरेन जी को जिस तरह से लगातार एक किया जा रहा था, आज उन्होंने तय किया है कि वो इस्तीफा दे रहे हैं और हमने अपना लीडर आदरणीय चंपाई सोरेन जी को चुन लिया है और उसका दावा हम लोग प्रस्तुत करेंगे. सारे विधायक हमारे साथ हैं. विधायकों को अंदर पहले जाने दिया गया, फिर बाहर किया गया. अब ये देखते हैं कि राज्यपाल महोदय अगर बुलाएंगे तो हम लोग सारे विधायकों के साथ परेड कर पाएंगे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.